नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढील काही काळामध्ये जे आहे वातावरण कसे राहील, दुष्काळ राहील की नाही, कोणत्या भागात पाऊस थांबेल हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे पाऊस थांबलेला आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जर बघितलं तर जे आहे पावसाची स्थिती आता कमी झालेली आहे. आपल्याला सध्या जर बघितलं तर जे हवेमध्ये तुम्हाला एक थंडपणा जाणवत असेल. सध्या जर बघायला गेलं तर जे अरबी समुद्राकडून येणारे जे वारे जे आहे, त्याचप्रमाणे अतिउंचीवर वाहणारे ढग, त्याचप्रमाणे जे आहे शुष्क झालेला प्रदेश, त्यामुळे जे राज्याच्या वातावरणामध्ये आता समप्रमाणात सध्या स्थिती पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे आता कोणत्याही भागात पाऊस पडणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे जर बघितलं तर 12 सप्टेंबर, 13 सप्टेंबर, 14 सप्टेंबर, 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर रोजी राज्यात पाऊस नसेल, अत्यंत कमी पाऊस आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर अजून असासुद्धा भाग आहे का त्या भागात ओला दुष्काळ पडलेला आहे, तर काही भागामध्ये जे आहे दुष्काळासारखी परिस्थिती आहे. काही भागामध्ये नद्या नाले ओसंडून भरून वाहत आहे, तर काही भागामध्ये जे आहे अत्यंत अल्प प्रमाणात जो आहे तो या ठिकाणी जे आहे पाऊस झालेला आहे. राज्यातील जर स्थिती बघितली तर जे आहे पुढचे काही दिवस जे आहे पावसाचे दिवस नाही याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाचे प्रमाण फक्त 5%च राहील. राज्यामध्ये पावसाची शक्यता बऱ्याच भागात जे आहे आता पाऊस थांबणार आहे. इकडे जर सुरुवात केली तर जे आहे मध्य महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये कोणत्याही भागामध्ये पाऊस नसेल. कोकण किनारपट्टीत बघितलं तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई कोणत्याही भागात पाऊस नसेल. नंतर विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, यानंतर जर बघितलं तर अकोला, वाशिम, यवतमाळमध्ये सुद्धा कोणत्याही भागात पाऊस नसेल. यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या खानदेशातील भागातसुद्धा पाऊस नसेल. नाशिक नगरमध्ये सुद्धा पुढील काही दिवस पाऊस थांबणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे राज्यामध्ये आता पाऊस थांबलेला आहे आणि राज्याचे आता जे वातावरण आहे आता हे आपल्याला थोडी थंडीसारखी स्थिती सध्या पाहायला मिळणार आहे. राज्यात आता जे पाऊस थांबणार आहे याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद.